नमस्कार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या विशेष बातमीपत्रात मी सागर मुडके आपले स्वागत करतो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या वतीने आयोजित विद्यापीठ स्तरीय अविष्कार महोत्सव दोन हजार तेवीसच्या पहिल्या दिवशी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ परिसरातील अकरा संकुल आणि संलग्न असलेले एकशे चार महाविद्यालयातून चारशे सत्तावन्न विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यामध्ये दोनशे तीन मुले आणि दोनशे चोपन्न मुलींचा सहभाग आहे. आविष्कारमध्ये एकूण तीनशे अडोतीस संशोधन पोस्टर आणि एकशे एकवीस संशोधन प्रकल्प सादर करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ज्येष्ठ शास्त्रज्ञ काशीनाथ देवधर यांच्याशी विद्यार्थिनी रश्मी मोहोळकरने साधलेला संवाद आपण पाहूयात.
नमस्कार, मी रश्मी मोहोळकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आज तुम्ही आता इथे सगळ्या पोस्टरची पाहणी करताय. कुठले पोस्टर्स तुम्हाला इफेक्टिव्ह वाटले आणि काय एकंदरीत मत आहे तुमच्या सगळ्या पोस्टर्सबद्दल आणि इथं असलेल्या सगळ्याच युवा संशोधकांबद्दल?
खरं म्हणलं तर जेवढा वेळ देऊन ही पोस्टर बघायला पाहिजे तेवढा वेळ काही मी देऊ शकलो नाही, त्यामुळं सॅम्पल बेसवरती मी आता पोस्टर केलेले आहेत. कल्पना छोटी आहे का मोठी आहे, कशी आहे याच्यापेक्षा कल्पना येणं हे बीज आहे, याचं आविष्कारचं बीज हे आहे की काहीतरी सुचलं पाहिजे आणि त्याचा पुढं प्रॉडक्टमध्ये हे होईल.
नमस्कार. आविष्कार दोन हजार तेवीस हे औचित्य साधून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ आणि डॉक्टर हेडगेवार रक्तपेढी यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले असून सदर शिबिरात इच्छुकांनी रक्तदान करावे ही नम्र विनंती.
अगदी छोट्या छोट्या संकल्पना सुद्धा जगामध्ये बदल घडवू शकतात. मला निश्चित खात्री आहे की या अशा ह्याच्यातून अनेक सायंटिस्ट किंवा वैज्ञानिक यातनं घडणार आहेत. आणि वैज्ञानिक जेव्हा म्हणतात तेव्हा फक्त केवळ विज्ञानाशी निगडीत नसतात, अगदी भाषेमधले सुद्धा वैज्ञानिक असतात, असं माझा समज आहे.
सर, खरं तर इथे बऱ्याच विषयांवरती युवा संशोधक आहेत असं आपण म्हणलं तरी हरकत राहणार नाही आणि वेगवेगळ्या विषयांवरती मुलांनी पोस्टर्स मांडलेत, त्यांचे मॉडेल्स मांडलेत. खरं तर खूप जणांनी पहिल्यांदा पार्टिसिपेशन केलंय, त्यांना रिसर्च म्हणजे काय हेही माहिती नसेल, तर अशा युवकांना तुम्ही काय संदेश द्याल?
खरं म्हणलं तर चाळीस वर्षाचा माझा अनुभव हे सांगतो की तुम्ही करत राहा, फळ कदाचित आज मिळेल, कदाचित उद्या मिळेल, पण काम केलं तर फळ निश्चित मिळेल. त्यामुळं बऱ्याच वेळेला काय झालं, सध्याची युवा पिढी जी आहे ती झटकन काही गोष्टी करू इच्छितात, पण काही ह्याला खूप वेळ लागणारी घटना आहे.
उपस्थितांपैकी कोणाला वैद्यकीय सहायतेची आवश्यकता असेल तर विद्यापीठाने याची सुविधा दिलेली आहे. वैद्यकीय सहायता करणारी टीम.
आविष्कार संशोधन महोत्सवाच्या परीक्षकांशी विद्यार्थी प्रतिनिधी अपूर्वा जाधव यांनी साधलेला संवाद पाहूयात.
नमस्कार, मी अपूर्वा जाधव. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ आयोजित अविष्कार या स्पर्धेचे नियोजन सोलापूर विद्यापीठात करण्यात आले आहे. यावेळी आपल्यासोबत या स्पर्धेचे परीक्षक इथे उपस्थित आहेत. आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि या स्पर्धेविषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, आपण आविष्कार या स्पर्धेचे पर्यवेक्षक आहात, तर तुमचा पर्यवेक्षणाचा अनुभव कसा होता आणि या स्पर्धेबद्दल तुम्हाला याबद्दल आम्हाला थोडक्यात ऐकायला
अ, सर्वप्रथम मी डॉक्टर विश्वनाथ शिंदे, विभाग प्रमुख, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अ, इथून आलेलो आहे आणि विद्यापीठाचे खरंच आभार मानतो, कारण हे त्यांनी जे ज्युरी नेमलेले आहेत ते कुठलेही लोकल नाहीत, म्हणजे त्यांची पूर्ण इम्पार्शियल त्यांची ज- हे होईल आहे. अ, कोणालाही आज हे ओळखीचे कोण हे नाही आहे. मी जसं मी राहुरीहून आलो आहे, तसे कोण कोल्हापूरहून, कोण परभणीहून, खूप वेगवेगळ्या ह्याच्यातून आलं, म्हणजे एकही लोकल ज्युरी ह्या ठिकाणी नाही आहे. हे एक चांगली समाधानाची बाब आहे. दुसरी म्हणजे अ, पहिल्यांदाच हे आविष्कार अ, विद्यापीठामध्ये होत आहे. ही चांगली गोष्ट आहे. मुलांना त्यांच्या ह्याला प- प- जे काय सायंटिफिक हे आहे त्याला प्रेरणा मिळते आणि अशा गोष्टी वारंवार व्हायला पाहिजेत. अ, त्यांच्या कौशल्याला अ, प्रेरणा मिळायला पाहिजे. आणि मी ज्या ह्यासाठी आलेलो आहे, ॲग्रिकल्चर अँड ॲनिमल हजबंडरी, त्यामध्ये मी बघितलं तर खूप इनोव्हेटिव्ह विद्यार्थ्यांनी आयडिया वापरून आपले प्रोजेक्ट बनवलेले आहेत आणि ते निश्चितच शेतकऱ्यांसाठी अ, पुढील भविष्यासाठी.
अ, नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सर, तुम्ही या स्पर्धेचे परीक्षक म्हणून इथे उपस्थित आहात, तर या स्पर्धेबद्दल तुम्हाला काय वाटतंय आणि तुमचा अ, परीक्षणाचा अनुभव कसा होता?
हो, ॲक्च्युली आतापर्यंत जेव्हापासून आम्ही परीक्षण करतोय तर त्याच्यामध्ये आम्ही सध्या पी पी जी आणि पी जी हे दोन लेवल आतापर्यंत परीक्षण केले. यू जीचे अजूनपर्यंत परीक्षण करायचे आहेत. पण ओव्हरऑल हा जो अनुभव आहे हा एकदम सुखद आणि एक वेगळा अनुभव आहे, कारण अशा प्रकारचे उपक्रम ह्या समाजासाठी, शैक्षणिक एज्युकेशन पॉलिसीसाठी हे नितांत गरजेचे आहे. The reason is behind is that one की मुलांमधली जी चालना आहे त्याच्यामध्ये अंतर्गत जी असते, जसं एक्झाम्पल फॉर एखाद्याला शोध, एखादा इंटरेस्ट असतो शोधमध्ये, एखादा इंटरेस्ट असतो वेगवेगळ्या अ, उपक्रमामध्ये, तर त्याच्यामधले जी वेगवेगळ्या उपक्रमाची भावना आहे किंवा आतमधल्या शोधाला जी चालना आहे ती चालनाला बाहेर आणण्याचं काम अशा प्रकारचे उपक्रम, स्पेशली आविष्कारसारखे उपक्रम हे करत असतात. आता इथे बघत असाल तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे हे पोस्टर्स इथे लावलेले आहेत. प्रत्येकाने त्याच्या ज्या क्षेत्रात आता केलेले जे कामं आहेत, एक्झाम्पल फॉर पी एच डीचा एखादा विद्यार्थी असेल, पी एच डी म्हणजे काय तुम्हाला ही कल्पना आहे की it's a research. So in that research what you are getting की त्याच्यामध्ये तो जो रिसर्च करतोय त्याच्यामधला त्यांनी एक आयाम त्याच्यामधला त्यांनी सादर करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी तर केला कारण की तो रिसर्च करतोय. पण इंटरेस्टिंगली जे पी जीची मुलं आहेत की जी त्याच्यामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन करतात, समजा यू जीची आहेत, इव्हन दो ही स्टेज ही सर्टन स्टेज आहे की त्याच्यामध्ये त्यांनी स्वतःच्यामधल्या शोधाला चालना देऊन पुढे यावं, जेणेकरून भविष्यात त्यांना ते शोध करायला हे अ- अत्यंत सोयीस्कर जाईल. हा माझा अनुभव.
धन्यवाद.
आता काही निवडक संशोधक विद्यार्थ्यांशी विद्यार्थी प्रतिनिधी अपूर्वा जाधव आणि मितेश काळे यांनी साधलेला संवाद पाहूयात.
नमस्कार, मी अपूर्वा जाधव, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपले स्वागत करत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ आयोजित अविष्कार दोन हजार चोवीस या स्पर्धेत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांशी आज आपण संवाद साधणार आहोत आणि त्यांच्या पोस्टर्स आणि विषयांबद्दल आज आपण त्यांच्याशी माहिती घेणार आहोत.
अ, नमस्कार, तुमचे पोस्टर्स आज इथे लावलेले आहेत, तर तुम्ही तुमच्या पोस्टर्स बद्दल काय सांगाल? तुमचे विषय काय आहे आणि तुमचे उद्देश काय आहे?
नमस्कार, गुड इव्हिनिंग. माझा विषय हा आहे की to study self concept among indoor and outdoor sports person. मग आपण स्पोर्ट्स पर्सनमध्ये कम्पॅरिझन करतोय की जे इंडोर खेळतात आणि जे आउटडोअर खेळतात, आणि त्यामध्ये परत क्लासिफाय केलं की जे इंडोरमध्ये इंडिव्हिज्युअल गेम खेळतात आणि ग्रुप गेम खेळतात, आणि जे आउटडोअरमध्ये इंडिव्हिज्युअल गेम खेळतात आणि ग्रुप गेम खेळतात. मग त्यामध्ये सेल्फ कन्सेप्ट हा एक अप्लाइड सायकोलॉजीचा कन्सेप्ट आहे जो की सेल्फ स्पोर्ट्स सायकोलॉजीमध्ये इन्क्लूड होतो. तर तो कन्सेप्ट असा आहे की स्पोर्ट्स पर्सन फिजिकली तर स्ट्रॉंग असतात, पण त्यांच्या मेंटॅलिटी कशी असते, म्हणजे एखादी सडन कंडिशन आले तर त्यांनी सामोरे जाऊ शकतात का?
नमस्कार, मी मितेश काळे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या अंतर्गत आविष्कार दोन हजार चोवीस या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. तर आविष्कारच्याकडून त्याची माहिती घेऊया.
Uh, thank you so much for this opportunity. Uh, this is my startup. I am working as an, uh, my startup. My startup name is a Dronex Innovation. Uh, actually, basically, we have to designing. Actually, we have to designing as a drone startup and drone product for providing as a medical transportation. Uh, because of there are mainly two reasons for the emergency condition and timing capacity. We have to developing this emergency condition and timing capacity for the blood samples. We have to collect from a blood bank and to transfer the hospital. So next one, this is my actual prototype and this is my one product we have to publish with. Also, I have published one uh, Government of India patent. Uh, there are two research paper we have to work as. Uh, next one, I am winner of the Maharashtra Startup Yatra. Also, I am second prize in the Smart India Hackathon. Uh, we have to working as a drone innovation technology for the research and development in uh, sector.
अविष्कार दोन हजार तेवीसच्या पहिल्या दिवशी सायंकाळी विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास विभाग आणि कला व ललित कला संकुलाच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. आजचे विशेष बातमीपत्र संपले. धन्यवाद.